प्राचीन काळात भारद्वाज ऋषी आणि भूमातेच्या पोटी एक तेजस्वी पुत्र जन्माला आला. त्याचे नाव होते अंगारक. अंगारक हा बालपणापासूनच प्रभू गणेशाचा परमभक्त होता. त्याने नर्मदा नदीच्या तीरावर कठोर तपश्चर्या सुरू केली. उपवास, ध्यान आणि गणपतीच्या मंत्राचा अखंड जप करत त्याने 1000 वर्षे अन्न पाण्याविना तप केले. शेवटी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला मंगळवारी गणपती प्रकट झाले. अंगारक त्यांच्या चरणी नतमस्तक झाला आणि त्याने 3 वर मागितले. मला देवपद प्राप्त होवो, माझे नाव त्रिलोकात मंगलमय होवो. ज्या दिवशी तुम्ही मला दर्शन दिले ती संकष्टी चतुर्थी मंगळवार ही तिथी विशेष शुभ मानली जावी आणि त्या दिवशी उपवास करणाऱ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. गणपतीने सर्व वर दिले आणि अंगारकाला आशीर्वाद दिला, आजपासून तू मंगल म्हणून ओळखला जाशील. त्या दिवसापासून मंगळवारी पडणारी संकष्टी चतुर्थी ही अंगारकी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. भक्तगण उपवास करून गणपतीची पूजा करतात, संकटे दूर व्हावीत आणि इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करतात. ही कथा आपल्याला भक्ती, संयम आणि श्रद्धेचे महान सामर्थ्य शिकवते. धन्यवाद.